3 जून 2025, मंगळवार. कोल्हापुरातील सरनोबतवाडीतल्या एका 2 BHK फ्लॅटमधून जोरजोरात ओरडण्याचा आवाज येतो. आयुष्य नावाची तरुणी जीवाच्या आकांताने मदतीसाठी मागणी करत होती, कारण तिची सर्वात जवळची मैत्रीण समीक्षा तिच्या मांडीवरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. तिने लग्नाला नकार दिल्यानं प्रियकर satish yadav तिला चाकू भोसकून पळाला होता. शेवटी आयुषूचा मित्र अभिषेक येतो आणि ते तिला रिक्षातून रुग्णालयात नेतात, पण तोपर्यंत समीक्षाचा मृत्यू झालेला असतो. ती आयुषूच्या मांडीवरतीच आपला जीव सोडते. ज्याच्यासोबत समीक्षाने व्यवसाय सुरू केला आणि 5 महिन्यांपासून live in मध्ये राहिली, त्यानेच तिचा क्रूर असा शेवट केला. पण सतीशने समीक्षाला का संपवलं? तिला त्याच्याशी लग्न का करायचं नव्हतं? काय आहे सतीश आणि समीक्षाची संपूर्ण स्टोरी, पाहूयात सविस्तररित्या. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Samiksha Bharat Singh Bagdi ही कोल्हापूरच्या कसबा बावडा इथं राहणारी तरुणी. तिचा 2018 मध्ये कोल्हापूरच्या लक्षतीर्थ परिसरात राहणाऱ्या रोहित धुमाळ नावाच्या तरुणाशी विवाह झाला होता. पण विवाहानंतर पटत नसल्यामुळे समीक्षाने अगदी 3 महिन्यातच रोहितशी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. ती आपल्या माहेरी येऊन राहायला लागली. या दरम्यान 2018 मध्ये तिचे वडील भरत नरसिंगे यांचा सुद्धा मृत्यू झाला. तर 2019च्या सुरुवातीला समीक्षा आणि रोहित दोघांचा औपचारिकरित्या घटस्फोट सुद्धा झालेला होता. समीक्षाच्या माहेरची परिस्थिती हालाखीची होती. त्यात वडिलांचंही निधन झालं होतं. म्हणायला तिची आई घर चालवण्यासाठी मासे विकायची खरी, पण त्यामध्ये त्यांचं काही भागत नव्हतं. शिवाय तिच्यापेक्षा लहान असणारा तिचा भाऊ वैभव आणि बहीण गौतमीची सुद्धा जबाबदारी होती. त्यामुळे समीक्षाने काम करण्याचा निर्णय घेतला. एका मैत्रिणीच्या ओळखीने तिने इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. तिच्या कामामुळे घरात सुद्धा थोडा हातभार लागू लागला. इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये समीक्षासोबत तिची आणखी एक आयशू आमले नावाची मैत्रीण होती. आयशू ही मूळची तेलंगणातल्या आदिलाबादची रहिवासी होती. समीक्षा आणि तिच्यात चांगली मैत्री झाली आणि दोघीही एकमेकींसोबत बहिणींसारख्या राहू लागल्या. आयशू ही समीक्षाच्या घरीच राहत होती. या दरम्यान गेल्या वर्षी समीक्षाची ओळख satish yadav नावाच्या तरुणाशी झाली. तो मूळचा पन्हाळ्याच्या उंडरी गावातला होता, पण कामासाठी तो कोल्हापुरात आला होता आणि शिवाजी पेठेत राहायला लागला होता. समीक्षा आणि सतीशची ओळख झाल्यानंतर दोघांच्या ओळखीचं रूपांतर हे मैत्रीत झालं आणि त्यानंतर प्रेमात झालं. पण काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार सतीशची पार्श्वभूमी ही काही चांगली नव्हती. तो गुन्हेगारी क्षेत्राशी निगडीत होता. सरनोबतवाडीतल्या गोकुळ शिवारातल्या एका जुगाराच्या अड्ड्यावरती तो काम करायचा. या कारणावरून त्याचे आणि समीक्षाचे कायमच वाद होत होते. 2024च्या डिसेंबर महिन्यात समीक्षा आणि आयुषूने आपली स्वतःची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सुरू करण्याचा निर्णय घेतला. पण कंपनीसाठी भांडवलाची आणि पैशाची गरज भासते, त्यामुळे समीक्षाने आपला प्रियकर सतीशला आपल्यासोबत जोडून घेतलं. सतीश, समीक्षा आणि आयुषूची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सुरू झाली.
तिघांना एकमेकांशी कधीही काम पडायचं, त्यामुळे सतीशने सरनोबतवाडीतल्या मनेकर मळ्यामध्ये त्यांच्यासाठी 2 BHK flat सुद्धा घेतलेला होता. सतीश, समीक्षा आणि आयशू त्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. एका बेडरूममध्ये आयशू राहायची तर दुसऱ्या बेडरूममध्ये सतीश आणि समीक्षा दोघं राहत होते. सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. त्यांच्या कंपनीच्या सुरुवातीच्या काळात काही कामं सुद्धा त्यांना मिळाली, पण नंतर त्यांना कामं मिळणं बंद झालं. त्यामुळे त्यांची इव्हेंट मॅनेजमेंटची कंपनी लॉसमध्ये गेली. त्यांचं इतकं नुकसान झालं होतं की त्यांच्याकडे फ्लॅटचं भाडं भरण्यासाठी सुद्धा पैसे राहिलेले नव्हते. जवळपास 3 महिन्याचं भाडं थकल्यामुळे फ्लॅटच्या मालकानं त्यांना जूनच्या पहिल्या आठवड्यात घर खाली करण्यास सांगितलेलं होतं. व्यवसायात मिळालेला तोटा आणि फ्लॅटचं थकलेलं भाडं हे समीक्षा आणि सतीशच्या नात्यात दुरावा आणण्यासाठी पुरेसं होतं. त्यात सतीशने समीक्षाकडे लग्न करण्याची मागणी सुरू केली होती. पण एकंदरीत सतीशची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि तो जुगाराच्या अड्ड्यावरती काम करत असल्यामुळं समीक्षा त्याला लग्नासाठी नकार देत होती. तिने त्याच्याकडे जुगार अड्ड्यावरील काम सोडण्याची मागणी सुद्धा केलेली होती, पण तो ते काम सोडण्यास काही तयार नव्हता. त्यामुळे त्यांच्यात रोजच वाद होत होते. 31 मे 2025 रोजी सतीशने पुन्हा समीक्षाकडे लग्नाबद्दल विचारणा केली, पण तिने पुन्हा त्याला नकार दिला. त्यावरती दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या भांडणानंतर समीक्षाने आपली मैत्रीण आयशूला घेऊन आपल्या आईचं घर गाठलं. दरम्यान सतीश तिला फोन करून त्रास देत होता. त्याने आयशूला सुद्धा फोन करणं सुरू केलं होतं. हत्येच्या दिवशी म्हणजे 3 जून रोजी सतीशने समीक्षा आणि आयशूला जवळपास 7 ते 8 फोन करून बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिने उत्तर काही दिलं नव्हतं. या दरम्यान समीक्षा आणि आयशू आपलं सामान घेण्यासाठी फ्लॅटवरती आल्या, पण फ्लॅटला कुलूप असल्यामुळे त्यांनी आयशूच्या फोनवरून सतीशला चावी घेऊन बोलावून घेतलं. सतीश हा 15 मिनिटात आपल्या मुफेटवरून फ्लॅटवरती आला. त्यानं फ्लॅटचं कुलूप खोललं आणि तिघेही आतमध्ये गेले. आयशू ही सामान घेण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये गेली, तर समीक्षा आणि सतीश आपल्या बेडरूममध्ये गेले. बेडरूममध्ये गेल्यानंतर सतीशने पुन्हा तिच्याकडे लग्नाची विचारणा केली आणि दरवेळीप्रमाणे तिने उत्तर हे नकारातच दिलं. त्यानंतर स्वयंपाक खोलीत आवरावर सुरू असताना दोघांमध्ये काही वाद झाला आणि थेट चाकूने त्याने समीक्षावरती हल्ला केला. त्याने चाकू तिच्या थेट छाती डाव्या बाजूने भोकसला, ज्यानंतर ती जोरात ओरडली आणि रक्ताच्या थारोळ्यात खाली पडली. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून आयशू ही धावत धावत तिच्या बेडरूममध्ये आली. तिने सतीशला पकडण्याचा प्रयत्न केला. दोघांची चांगली झटापट झाली, पण त्याने तिला जोरात ढकलल्यामुळे तिच्या हाताला लागलं आणि सतीश हा तिथून पळून जाण्यात यशस्वी ठरला. सतीश तिथून पळून गेला खरा, पण त्याने जाता जाता फ्लॅटला बाहेरून कडी लावली. त्यामुळे आयशूला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या समीक्षाला दवाखान्यात घेऊन जाता येत नव्हतं. समीक्षा आयशू समोर आपल्या शेवटच्या घटका मोजत होती. तरीही आयशू ही जोरजोरात ओरडत होती, मदतीची मागणी करत होती, पण कोणीही समोर आलं नाही. तितक्यात आयशूने आपला मित्र अभिषेक सोनावणेला फोन लावून घटनेची संपूर्ण माहिती दिली. तसंच समीक्षाची बहीण गौतमीला सुद्धा फोन लावण्यात आला. आयशू आणि अभिषेक हे जखमी अवस्थेत समीक्षाला एका स्थानिक रुग्णालयात घेऊन गेले. चाकू हा तिच्या छातीत डाव्या बाजूने आत शिरल्यामुळे बरगडांमध्ये अडकला होता, म्हणून तो काही निघत नव्हता. स्थानिक डॉक्टरांनी तिला तपासल्यानंतर ताबडतोब छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय अर्थात CPR रुग्णालयामध्ये हलवण्याचा सल्ला दिला, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. अतिरक्तस्रावामुळे रस्त्यातच समीक्षाने जीव सोडला.
पुढे CPR रुग्णालयात गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. तोपर्यंत मनेकर मळा परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली होती. पोलीस सुद्धा CPR रुग्णालयात दाखल झालेले होते. त्यांनी आयुषूचा जबाब नोंदवून घेतला आणि फरार असलेल्या आरोपी सतीशचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 3 पथकं रवाना केली. तर दुसऱ्या बाजूने समीक्षाची आई, बहीण, भाऊ आणि मित्र परिवार सगळे CPR रुग्णालयामध्ये दाखल झालेले होते. त्यांना समीक्षाच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांनी रुग्णालयामध्ये जोरात हंबरडा फोडला. समीक्षाची आई, भाऊ आणि बहीण आपला आधार गेल्यासारखं रडत होत्या. तसंच तिचे मित्र मैत्रीण सुद्धा मोठा आक्रोश करत होते. पण या सगळ्यात आयशू ही पूर्णपणे हादरून गेलेली होती. समीक्षाने रिक्षात माझ्या मांडीवरती जीव सोडला असं तिने पोलिसांना सांगितलं. पण हे सांगताना तिच्या अंगावरती शहारे येत होते तर हात थरथरत होते आणि डोळ्यातून पडणाऱ्या आसवांच्या धारांमध्ये बहिणीसारखी मैत्रीण गमावल्याचं मोठं दुःख होतं.